नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूट आविष्कार संशोधन स्पर्धेत सर्वोत्कृष्ट, आंतरराज्य स्पर्धेसाठी दोन प्रकल्पांची निवड. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगला आविष्कार या संशोधन प्रकल्प स्पर्धेत सर्वोत्कृष्ट पुरस्कार प्राप्त झाला. या स्पर्धेत शरदच्या दोन प्रकल्पांना पुरस्कार मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठ, लोणेरे येथे राज्यस्तरावरील स्पर्धा होणार आहेत. यामध्ये या दोन प्रकल्पांचं सादरीकरण होणार आहे. शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे आविष्कार 2024च्या आंतरविद्यापीठ स्पर्धा पार पडल्या. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून सहा विभागातून 335 महाविद्यालयातून 186पेक्षा अधिक संघ सहभागी झाले होते. इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंग विभागातील सुयश पांडे, ऋतुराज पाटील, मोहक सिदगोंडा, महेश अवलकी यांनी गतिशीलता, Minds palsy, amyotrophic lateral sclerosis, cauda equina रुग्णांसाठी AI सशक्त स्टँडसह संभाव्यता सोडवणे हा संशोधन प्रकल्प डॉक्टर सचिन गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केला. त्याला इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी श्रेणीअंतर्गत सर्वोत्कृष्ट म्हणून विजेता ठरलाय. तसेच अंतर्गत मेकॅनिकल विभागातील अथर्व जोशी, वैभव चौगुले, रोहन ठोमके, हर्षवर्धन कामत, हर्षवर्धन जाधव या विद्यार्थ्यांनी मानवी पायाच्या खालच्या आणि वरच्या गुडघ्यांसाठी सक्रिय प्रोस्थेटिक घोटा हा संशोधन प्रकल्प प्राध्यापक अवेस अहमद हुसेनी यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केला. त्याला द्वितीय क्रमांक मिळाला. स्पर्धेवेळी राज्यस्तरीय आविष्कारचे निमंत्रक व संघटन सचिव डॉक्टर संजय खोब्रागडे, संस्थेचे executive director Anil Bagne, doctor Sangeeta Mhatre, doctor Sangeeta Dhotre, प्राचार्य डॉक्टर संजय खोत, परीक्षक म्हणून उर्मिला सुखदेव, डॉक्टर त्रिशला वाघमारे, डॉक्टर सुप्रिया राऊत, प्राध्यापक कुणाल कांबळे, प्राध्यापक अनिकेत जंगम, डॉक्टर दिलीप अलदार, प्राध्यापक वर्षा गायकवाड, नीरज शेठ, प्राध्यापक तेजस महागावकर, प्रतिमा पडघम, डॉक्टर सुनीता कुंभार हे उपस्थित होते. आविष्कारचे महाविद्यालयीन समन्वयक डॉक्टर सचिन गुरव, प्राध्यापक धनश्री बिरादार यांच्यासह महाविद्यालयातील डीन, विभाग प्रमुख, प्राध्यापक यांनी परिश्रम घेतले. संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी यशस्वी विद्यार्थी, प्राध्यापक यांचं अभिनंदन केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.